जय श्रीराम. मी पांडुरंग कदम. सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की जित्यासारख्या चुत्या माणसावरती या ठिकाणी मी व्हिडिओ बनवणार नव्हतो. या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं थोडेसे अपशब्द येतील, परंतु एक रामाचा सेवक म्हणून या ठिकाणी माझी नैतिक जबाबदारी आहे की जित्यासारखे चुत्या माणसं जर या ठिकाणी वादग्रस्त प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये वादग्रस्त म्हणजे विधानं करत असतील तर त्याला सडेतोड उत्तर देणं हे एक रामभक्त म्हणून मी आधी नैतिक जबाबदारी या ठिकाणी समजतो. आता जितेंद्र आव्हाड म्हणजे याला कुत्रं विचारित नाही महाराष्ट्रामध्ये, परंतु चर्चेमध्ये राहावं नाव म्हणून महापुरुष असतील किंवा हिंदू देवदेवता असतील यांच्या बाबतीमध्ये वादग्रस्त विधान करून चर्चेमध्ये राहण्याचं काम जितेंद्र आव्हाड सारख्या काही हरामखोर अवलादी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये करत असतात. परंतु एक हिंदू म्हणून एक आपल्या म्हणजे या ठिकाणी आपली जबाबदारी आहे की जर अशी कोणती हरामखोर अवलाद हिंदू देवदेवतांचा अपमान करत असेल तर त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देणं या ठिकाणी गरजेचं आहे. हा मुद्दा विषयच नव्हता निघत त्याला, म्हणजे जितेंद्र आव्हाड काय खातो हे सगळ्या दुनियेला माहिती आहे, परंतु तो काय खातो यासाठी आमच्या प्रभू रामचंद्राचा रेफरन्स देण्याची आवश्यकता नाही. जितेंद्र आव्हाड, तुला काय अकलीचा भाग आहे का नाही काय माहितीच नाही. तुझ्यासारखी म्हणजे तुला चर्चेमध्ये राहण्यासाठी तू दुसरं काय करायचं, उघडा फिर ना बाबा, तुला लय वाटते ना चर्चेमध्ये राहावं तर उघडं नागडं फिर ना. त्याच्यासाठी आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान करण्याची, त्यांच्या बाबतीमध्ये वादग्रस्त विधान करण्याची गरज नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जितेंद्र आव्हाड असा सांगतोय की प्रभू रामचंद्र हे बहुजनांचे आहेत, तर प्रभू रामचंद्र हे बहुजनांचे नाही, तर ही एक विश्वव्यापक कल्पना, विश्वव्यापक असणारे आमचे प्रभू रामचंद्र आहेत. त्यांना फक्त बहुजनांपुरतं किंवा हिंदूंपुरतं या ठिकाणी मर्यादित ठेवू नका. आपण जर पाहिलं असेल तर देश विदेशामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्राची जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु कदाचित हे जितेंद्र आव्हाड यांना माहिती नसावं. म्हणजे तुम्ही राजकारणासाठी आमच्या हिंदू देवदेवतांचा या ठिकाणी चुकीचा वापर करत असाल तर खबरदार, तुम्हाला प्रभू रामचंद्राबद्दल वक्तव्य करण्याचीच गरज नव्हती. तुम्ही म्हणजे राजकारणासाठी जर हिंदू देवदेवतांचा अपमान करण्याचा, वादग्रस्त विधान करण्याचा जर या ठिकाणी कोणी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला तुमच्या भाषेमध्येच या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. आणि काय म्हणजे तुम्हाला काय बोलावं तेच या ठिकाणी सुचत नाहीये. खूप साऱ्या गोष्टी ज्या ठिकाणी तुम्हाला बोलावेच, म्हणजे जितेंद्र आव्हाड सारखे जे चुतिया लोक आहेत, मी पुन्हा एकदा वाक्य वापरतोय, जितेंद्र आव्हाड सारखे जे चुतिया लोक आहेत त्यांना प्रभू रामचंद्राबद्दल या ठिकाणी थोडं सुद्धा प्रेम नाहीये. ते जे सांगतायत ना की प्रभू रामचंद्राबद्दल आम्ही कोणत्या प्रभू रामचंद्राला मानतो, हे फक्त त्यांचं ढोंग आहे. म्हणजे हे प्रभू रामचंद्राच्या अस्तित्वाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या महाराष्ट्रातील काही दलिंदर अवलादीपैकीची एक अवलाद म्हणजे जितेंद्र आव्हाड आहे. आणि फक्त लोकांना दाखवण्यासाठी म्हणजे या ठिकाणी प्रभू रामचंद्राला चुकीच्या पद्धतीनं प्रेझेंट करण्याचं काम या ठिकाणी जितेंद्र आव्हाड महाराष्ट्रामध्ये करतायत. तर जितेंद्र आव्हाड, तुम्हाला विनंती आहे, म्हणजे अगोदर जे गु खायचा नाही तो खायचा आणि नंतर या ठिकाणी परत म्हणायचं या ठिकाणी की मी जर महाराष्ट्रामधील आमच्या बांधवांच्या भावना दुखावल्या असतील तर त्या ठिकाणी मी त्यांची माफी मागतो. तर ही सर्रास गोष्ट या ठिकाणी चुकीची आहे. आव्हाड साहेब, तुम्ही एक राजकीय पक्षाचे एक पदाधिकारी आहात आणि जर आपण आपल्याकडनं जर असं वक्तव्य होत असेल, आपल्या वक्तव्यामुळे जर कोणाची या ठिकाणी भावना दुखावल्या जात असतील तर तुझ्यासारख्या माणसाने, जितेंद्र आव्हाड, तुझ्यासारख्या माणसाने या प्रकारचे वादग्रस्त विधान नाही करायला पाहिजे. तुमच्यासाठी बोलण्यासाठी खूप काही आहे, परंतु तूर्तसा या ठिकाणी थांबतो. परंतु पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड तुला सांगू इच्छितो की आमचे महापुरुष असतील आणि हिंदू देवदेवता असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये जरा विधान करताना स्वतःची भाषा जरा या ठिकाणी आवरत जा. आम्हाला म्हणजे खूप तुझ्या बाबतीमध्ये तर या ठिकाणी देशभरा महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणी निषेध नोंदवलेला आहे, तक्रार सुद्धा नोंदवलेली आहे. रस्त्यावरती उतरून या ठिकाणी घाणेरड्या शिव्या या ठिकाणी जितेंद्र आव्हाड तुला दिलेल्या आहेत. मग तुला आता तरी थोडीफार अक्कल या ठिकाणी पाहिजे की आपण कोणाबद्दल बोलत आहोत, काय बोलत आहोत. म्हणजे प्रभू रामचंद्राचं ही जी व्याप्ती आहे आज जगभरात या ठिकाणी त्यांचा उत्सव जो आहे रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. अयोध्येमध्ये या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मोठं मंदिर या ठिकाणी उभारतंय, म्हणून कदाचित तुझं पोट दुखतंय का? तर बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु सध्या मी तुर्तसा थांबतो. परंतु स्वतःला प्रसिद्धीमध्ये राहण्यासाठी जर तुम्ही अशा प्रकारच्या चुकीची वक्तव्य करत असाल आणि त्याच्यासाठी जर तुम्ही चुकीचे संदर्भ देत असाल तर या ठिकाणी जितेंद्र आव्हाड जरसं त्याबाबत बोलताना थोडंसं जपून बोला. सध्या महाराष्ट्रात म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये काही एक वेगळी परिस्थिती निर्माण करायची आहे का? तुम्ही कोणत्या विचारसरणीच्या आहात हे सगळ्या दुनियेला माहिती आहे. म्हणजे तुम्ही स्वतःच्या वैयक्तिक मताच्या राजकारणासाठी असे वादग्रस्त विधानं करत असतात हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जितेंद्र आव्हाड ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षामध्ये असणाऱ्या सर्व पक्षश्रेष्ठींना आणि त्या पक्षामध्ये असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपल्या पक्षाचे कार्यकर्ते काय बोलतात, हिंदू देवदेवतांबद्दल कशा प्रकारचं वक्तव्य करतात याचा जरा अगोदर त्यांच्याकडनं थोडासा विचार करत जा. आणि पुन्हा एकदा सांगतोय की अशा प्रकारचं वक्तव्य यापुढे महाराष्ट्रामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. लवकरच जितेंद्र आव्हाड तुम्हाला त्याचं उत्तर तुमच्या भाषेमध्ये दिलं जाईल. तूर्तसा थांबतो. जय श्रीराम.